नमस्कार मंडळी, तर आपण हॉटेलला गेल्यानंतर ठरलेली भाजी म्हणजे व्हेज कोल्हापुरी. तर आज आपण व्हेज कोल्हापुरी घरच्या साहित्यात कशी बनवायची ते पाहणार आहोत. प्रत्येक वेळेस हॉटेलला जाऊन खाणं होत नाही किंवा ती परवडणार सुद्धा नाही, पण घरी जर केला तर परवडणारी सुद्धा आहे. आणि जेव्हा तुमचं मन होईल भाजी ही खाण्याची तेव्हा तुम्ही सहज करू शकता उपलब्ध साहित्यात. हे हॉटेलला मागे सरणारी म्हणलात ना तरीसुद्धा हरकत नाही बरं का. तुम्हाला तर इथे बघूनच समजत असेल, वाव काय भारी झालेली आहे व्हेज कोल्हापुरी. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हेज कोल्हापुरी करण्यासाठी आपल्याला इथं मिक्स भाज्या हव्यात. तर त्यासाठी बघा इथं मी काय काय घेतलेलं आहे. ही अशी पूर्वतयारी करून घेतली की अगदी आपली 10 ते 15 मिनिटात व्हेज कोल्हापुरी बनवून तयार होते, अजिबात वेळ लागत नाही. आपल्याला भाज्या बघा काय काय घ्यायच्या आहेत. पनीर, गाजर, चवळीचे शेंग, वटाणा, फ्लावर इथं मी गरम पाण्यातनं उकळत्या काढलाय म्हणून पांढरा शुभ्र दिसतोय. त्याचप्रमाणे सिमला मिरची आणि कांदा, टॅमॅटो, लसूण, आलं हे आपल्याला वाटण्यासाठी लागणार आहे. भाज्यांचं प्रमाण सांगायला गेलं तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथं मी सगळ्या भाज्या समप्रमाणात घेतल्यात, फक्त जरा गाजर कमी घेतलेला आहे. तर चला आता आपण वाटणाची सुरुवातीला तयारी करूया. त्यासाठी गॅस चालू करून कढई ठेवले. व्हेज कोल्हापुरीसाठी गरम मसाला हा आपण घरी केलेला वापरणार आहोत, तर तो कसा करायचा ते पाहूयात. त्यासाठी इथं थोडे खडे मसाले घेतले, ते म्हणजे बघा, म्हणजे 2 चमचे धणे, एक मोठी वेलची, 2 हिरव्या विलायच्या, 4 लवंग, 4 मिरी, एक दालचिनीचा तुकडा, एक चक्री फूल, एक चमचा जिरे आणि एक तमालपत्र घेतलेला आहे. आता हे छान आपल्याला खमंग वास उठूसपर्यंत भाजून घ्यायचं आहे मध्य आचेवरती. बघू शकता छान इथे खडा मसाला आपला हा भाजून घेतलेला आहे. हा थंड होण्यासाठी आपण बाजूला ठेवूया. आता त्याच कढईमध्ये थोडंसं आपल्याला तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की मग आपण कांदा वाटण्यासाठी चिरला होता तो घालणार आहोत. तर इथं मी 2 मध्यम आकाराचे उभे पातळ कांदा चिरला होता तो घेतलेला आहे. आता कांदा आपल्याला चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे मंद आचेवरती. तर बघा कांद्याचा छान कलर बदललेला आहे. मग आता आपण टॅमॅटो घालणार आहोत. तर इथं मी 2 मध्यम आकाराची ना बारीक चिरलेला टॅमॅटो होता तो घालून घेतलेला आहे. तुम्ही घरी गरम मसाला केलेला असेल तर तुम्हाला आत्ता इथे गरम मसाला करायची गरज नाही, तो तुम्ही वापरू शकता. तर कांदा टॅमॅटो छान परतून झाल्यानंतर मग इथं 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच एवढं आलं हे घातलेलं आहे. आता हे छान परतून घ्यायचं आहे. मग आपल्याला इथं काजू घालायचे आहे 7 ते 8. काजूने काय होतं, आपल्या भाजीला टेक्स्चर छान येतो, दाटसरपणा येतो आणि हॉटेल स्टाईल क्रीमी अशी आपली ग्रेव्ही लागते. त्याच्यामुळे ना इथं आपल्याला काजू वापरायचे आहे. आता हॉटेलचं सिक्रेट म्हणजे बघा बरं, जेव्हा आपण वाटणाचे सगळे जिन्नस भाजत असतो ना त्याच्यामध्ये 1 चमचा कसुरी मेथी घालायची. ह्याने आपल्या भाजीला फ्लेवर खूप छान येतो. हे हॉटेलचं सिक्रेट आहे बरं का. तर छान मिक्स करून घेतलं, गॅस बंद केलेला आहे आणि खाली एका ताटामध्ये जे वाटणा सगळे जिन्नस आपण भाजले होते ते थंड होण्यासाठी ठेवले होते. आता थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्याच भांड्यामध्ये घालायचं आहे. गरम असताना वाटण करायला जायचं नाही, थंड झाल्यानंतरच वाटण करायला घ्यायचं. नंतर इथं बघा मी अर्धी वाटी इतकं सुकं खोबरं ना थोडंसं असं तव्यावरती भाजून घेतलेलं आहे. जास्त आपल्याला काळं करायचं नाही, नाहीतर भाजी आपली कडवट लागेल. तर बघू शकता थोडंसं पाणी घालून छान असं स्मूथ वाटण करून घेतलेलं आहे. बघू शकता टेक्स्चर किती छान आहे आपल्या ह्या वाटणाला.
तर आता बाजूला ठेवू. तर बघा, आपण अगोदरच हा खडा मसाला भाजून बाजूला ठेवला होता. तर आता तो मिक्सरला लावून आपण छान याची पावडर करून घेणार आहोत. तर तुम्ही वाटण करण्याच्या अगोदरच मिक्सरला लावून घेऊ शकता, पण मी बाजूला ठेवल्यामुळे विसरले होते मिक्सरला लावायचं. तर आता छान असं बारीक पावडर करून घेतले, म्हणजे इथं आपला गरम मसालासुद्धा घरच्या घरी तयार झाला. आपली होणारी भाजी एकदम टेस्टी, एकदम मस्त चवदार मसालेदार होते. तर आता चला गॅसकडे वळूयात. तर गॅस चालू करून कढई ठेवलेले आहे, 2 पळी इतकं तेल घातलेलं आहे आणि ज्या आपण भाज्या घेतल्या होत्या ना त्या आपल्याला आता फ्राय करून घ्यायच्या आहेत. म्हणजे आपली होणारी भाजी एकदम चवदार होते आणि भाज्या सगळ्या इथं भाजून घेतल्यामुळे त्या टेस्टी लागतात खायला, त्यामुळे नेहमी ह्या भाज्या तेलावरती भाजूनच घ्यायच्या. तर इथं तेल आपल्याला जास्त वापरायचं नाही, थोड्याच तेलावरती परतून घ्यायच्या. ह्या सर्व भाज्या अगोदर स्वच्छ पाण्याने धुतलेल्या आहेत, मग कोरड्या कपड्याने पुसून मग मी चिरलेल्या आहेत. तर भाज्या ह्या आपल्याला पूर्ण बारीक करायच्या नाहीत, नाहीतर आपल्या भाजीमध्ये खूप गाळ शिजल्या जातात. तर फ्लावर बघा इथं अगोदर उकळत्या पाण्यामधनं काढलेला आहे. नेहमी फ्लावर हा उकळत्या पाण्यामधनंच काढून घ्यायचा, म्हणजे त्याच्यामध्ये किडे वगैरे असले तर निघून जातात. मग भाज्या छान अशा 2 मिनटं तेलावरती परतून घेतलेल्या आहेत, म्हणजे आपली होणारी भाजी टेस्टी लागेल आणि भाजीसुद्धा एकदम क्रंची, खायला खूप टेस्टी लागते. त्याच्यामुळे नेहमी भाज्या ह्या परतूनच घ्यायच्या. आता परतलेल्या भाज्या काढून घेतलेल्या आहेत. मग त्याच कढईमध्ये आपल्याला आणखीन एक 1.5 पळी तेल घालायचं आहे, केलेलं वाटून घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपली जास्तीची भांडी खराब होत नाही. ज्या कढईमध्ये आपण भाजी करणार आहोत त्याच कढईमध्ये अगोदर भाज्या फ्राय करून घ्यायच्या आणि मग आपल्याला त्याच कढईमध्ये भाजी करायची आहे. तर 1.5 पळी इतकं तेल घातलेलं आहे, केलेलं आपण वाटण घातलेलं आहे, 2 मिनटं छान परतून घेतलं. मग इथं काही मसाले घातले, ते म्हणजे अर्धा चमच धना पावडर, अर्धा चमच लाल तिखट आणि आपण व्हेज कोल्हापुरी करतोय म्हणून घाटी मसाला हा आलाच. तर इथं मी कांदा लसूण मसाला ना 2 चमचे घातलेले आहेत, म्हणजे छोटा चमचा असल्यामुळे 4 चमचे घातलेले आहेत. नंतर पाव चमच हिंग, पाव चमच हळद आणि आपण केलेला गरम मसाला 1 चमचभर इतका घातलेला आहे. सगळे जिन्नस छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आपण व्हेज कोल्हापुरी करत असल्यामुळे थोडासा तिखटपणा हवाच ना, म्हणून इथं मी लाल तिखट जास्त वापरलेला आहे. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल तर कुठलाही घरातला लाल तिखट वापरत असाल तरीसुद्धा चालेल. नंतर बघा छान मसाला भाजून झाला की मग आपल्याला इथं पाव ग्लास इतकं पाणी घालायचे आहे. तर मिक्सरच्याच भांड्यामध्ये पाणी घालून मी इथं पाणी घातलेलं आहे, म्हणजे आपला मसाला हा करपला जाणार नाही. तर आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे एखादा मिनिटभर. गॅस हा कमी ठेवलेला आहे म्हणजे आपला मसाला करपला नाही. तर 1 मिनिटानंतर बघा ह्यातलं तेल जे आहे ते सेपरेट झालेलं आहे. बघा छान असा कट येणार आपल्या भाजीला जर असं केलात तर. मग काय सगळ्या आपण फ्राय केलेल्या भाज्या याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. वरून घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. तर इथं छोटा चमचा असल्यामुळे इथं मी 1.5 चमचा इतकं मीठ घालत आहे. तर मीठ घातल्यानंतर आपल्याला छान असं आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने बघू शकता. तर मिक्स करून घेते, पण तुम्ही मला सांगा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही. केलं असेल तर ठीक आहे हो, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील येणारे माझे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटते.
माझा प्रयत्न एवढाच असतो की मी रेसिपी जी देते ती एकदम घरच्या साहित्यात साधी सोपी असावी, जेणेकरून ही सगळ्यांना करून पाहता आली पाहिजे. त्यामुळे जरूर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आता भाजी छान मिक्स करून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये मी गरम पाणी घातलेलं आहे अर्धा ग्लास इतकं आणि छान असं मिक्स करून घेतलं. आता इथं मला घट्टपणा वाटतोय म्हणून मी आणखीन पाव ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. पाणी हे गरमच घालायचं तरच आपल्या भाजीला तरी कट छान येईल. जर थंड पाणी घातला तर तरी छान येत नाही. तर आपल्याला मध्य आचेवरती चांगली 5 ते 6 मिनटं भाजी शिजवून घ्यायची आहे. भाजी आपण अगोदर फ्राय केल्यामुळे शिजायला वेळ लागत नाही. तर आता बघू शकता तरी काय भारी आलेले, वाव, खूप छान अशी आपली भाजी दिसत आहे. पण तुम्हाला इथे काळोख दिसत असेल, ह्याचं कारण लाईट गेलेले आहे, कारण आता पावसाचे दिवस आहेत, लाईट खूप प्रॉब्लेम करते, त्याच्यामुळे तुम्हाला काळोख दिसत आहे. तर बघू शकता फ्लावर इथं आपला शिजलेला आहे, पण पूर्ण 100% शिजलेला नाही, एक 80% इतका शिजलेला आहे. मग आपण अजूनपर्यंत पनीर घातलं नव्हतं, तर पनीर आपल्याला एकदम शेवटी घालायचं आहे, कारण पनीर शिजायला वेळ लागत नाही, 1 ते 1.5 मिनिटात पनीर शिजून जातं. तर पनीरचे अशा अशा प्रकारे तुकडे केलेले आहेत ते घालून घेतलेत आणि छान असं आपल्याला अलगद हाताने आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता पनीर घातल्यानंतर परत आपण ही 2 मिनटं भाजी शिजवून घेणार आहोत, म्हणजे आपलं पनीरसुद्धा शिजेल आणि ह्याच्यातला फ्लावर जो आणखीन अर्धवट राहिला आहे तोसुद्धा शिजला जाईल. तर झाकण ठेवून आता 2 मिनटानंतर बघत आहे. तर वाव, बघू शकता तरी काय भाजीला आपले आलेले आहे, कलर बघू शकता खूप छान असा आलेला आहे. त्याच्यामुळे इथे कांदा लसूण मसालाच वापरायचा, जेणेकरून तरी खूप छान येते ह्याने. तर बघू शकता फ्लावर तुम्हाला दाखवते, मस्तपैकी ते शिजलेलं आहे, सहज आता तुटला जातो आणि आपली भाजी पूर्ण फायनल तयार झालेली आहे. मग शेवटी आपल्याला घालायचे कसुरी मेथी आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. बघा ह्यातलं महागडं काहीच न आणता अगदी घरात सगळे साहित्य आपले असतं, थोड्या थोड्या भाज्या तरी असतातच, त्याच्यापासून आपण ही भाजी केलेली आहे. एकदम टेस्टी, हॉटेलपेक्षा भारी म्हणायला हरकत नाही. ह्याच्यात तुम्हाला कमी किंवा जास्त करायची काहीच गरज नाही, जे प्रमाण सांगितलं आहे त्या प्रमाणात तुम्ही खरंच एकदा करून बघा, हॉटेलला जाणं विसराल आणि 2 चपात्या जास्त खाणार ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. खूप टेस्टी चवदार आपली ही भाजी होते. तर आपण हॉटेलला कधी नव्हे ते जातोच जातो आणि तिथं आपली ठरलेली भाजी असते ती म्हणजे व्हेज कोल्हापुरी नाही तर पनीर मसाला. आता पनीर मसाल्याचा व्हिडिओ जर हवा असेल अगदी हॉटेल स्टाईल ह्याचासुद्धा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही चेक करा आणि बघून घेऊ बघा. हॉटेलपेक्षा भारी म्हणायला हरकत नाही बरं का, पण मी काही वेगळं सांगायची गरज नाही. आता तुम्हाला इथं भाजीचं टेक्स्चर आणि भाजीच सांगत असेल वाव काय भारी झालेले आहे म्हणून. हॉटेलला खूप महागडी अशी ही भाजी आहे, आपण काही नेहमी नेहमी खायला जाऊ शकत नाही किंवा वेळही नसतो, पण कधी घरी खायची झाली ना व्हेज कोल्हापुरी तर खरंच हा व्हिडिओ बघा आणि एकदा बनवून बघा, तर तुम्ही हॉटेलला जाणंसुद्धा विसराल, पैसेसुद्धा तुमची बचत होणार आणि कमी पैशात भरपूर अशी तुम्ही ही व्हेज कोल्हापुरी घरच्या घरी करू शकता.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरसुद्धा करा बरं का. आणि तुम्हाला सांगितलंयच, पुन्हा अशीच रेसिपी पाहिजे ना, मग पटकन सबस्क्राईब करा बघ. मी खूप मेहनतीने छान व्हिडिओ घेऊन येत राहते, म्हणजे सगळ्यांना आपल्या रेसिपी करून पाहता आल्या पाहिजेत, त्या कमी साहित्यात असल्या पाहिजेत आणि जास्तीचं मेहनत नसावं. चला मग पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.